विधानसभेचे कामकाज आटोपून नालासोपाराचे भाजपाचे आमदार राजन नाईक यांनी सोमवारी चक्क सर्वसामान्य लोकांसोबत जनरल डब्यातून लोकलने प्रवास करत नालासोपारा गाठले होते. चर्चगेटवरून सहा वाजून चौदा मिनिटांची virar लोकलने आमदार राजन नाईक यांनी जनरल डब्यात प्रवास करत प्रवाशांसोबत बातचीत करत डब्यातील भजनाचाही आनंद घेतला आणि नालासोपारा रेल्वे स्टेशन गाठले. जनरल डब्यातील प्रवास करताना भजनी मंडळ प्रवाशांची एक मागणीही मान्य करून आमदार राजन नाईक यांनी खासदार हेमंत सावरा यांच्याशी फोनवरून चर्चा करून प्रवाशांचे समाधान केले. संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनंतर डायरेक्ट सहा वाजून पन्नास मिनिटे म्हणजे जवळपास छत्तीस मिनिटांनी virar ट्रेन आहे, म्हणून अजून एखाद दुसरी लोकल यामध्ये सुरू करावे अशी मागणी प्रवाशांनी आमदार राजन नाईक यांच्याकडे केली होती.
सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुमच्या बरोबरच काम आहे. काहीही काम असेल तरी मला सांगा आणि एकच माऊलीकडे प्रार्थना करा की माझ्या हातून चांगलं काम या नालासोपारा virar vasaiचा विकास होतो. सगळ्या लोकांच्या ज्या इच्छा, आकांक्षा आहेत, अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करायची शक्ती मला माऊली देईल, पांडुरंग देईल असा विश्वास व्यक्त करतो. मी माझा बोलवला, माझा सत्कार केला.